नमस्कार मंडळी, 90च्या दशकातील हरहुन्नरी अभिनेत्री म्हणजे किशोरी अंबिये. अनेक चित्रपटात त्यांनी विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. सध्या त्या लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत कलाच्या आईची भूमिका साकारत आहेत. ज्येष्ठ मराठी अभिनेत्री किशोरी अंबिये यांचा जन्म 25 जून 1970 रोजी झाला होता. मराठी चित्रपट, मालिका आणि नाटक या तिन्ही क्षेत्रात गेल्या 3 दशकापासून वावरणारा चेहरा म्हणजे किशोरी अंबिये. महेश कोठारे यांच्या झपाटलेला या चित्रपटातून त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केले. त्यानंतर खतरनाक, चष्मे बहाद्दर, चालू नवरा भोळी बायको, बाबा लगीन, वन रूम किचन, लावू का लात यासारख्या 150हून अधिक चित्रपटात त्यांनी अभिनय केला आहे. कॉमेडीच्या अचूक टायमिंगमुळे त्यांनी फू बाई फू हा कार्यक्रमही गाजवला. तुझं माझं जमेना, देवयानी, माझ्या नवऱ्याची बायको, सहकुटुंब सहपरिवार या मालिकेमध्ये त्या झळकल्या आहेत. सोनी मराठी वाहिनीवरील सबोल प्रीतीची अजब कहाणी या मालिकेत त्या सत्यभामा ही व्यक्तिरेखा साकारत आहेत. तर मंडळी, ही झाली किशोरी अंबिये यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. किशोरी अंबिये यांची लेक देखील प्रसिद्ध अभिनेत्री आहे. तिने देखील आपल्या आईच्या पावलावर पाऊल ठेवून अभिनय क्षेत्रात काम करत आहे. त्यांच्या मुलीचे नाव काजल असं आहे. अभिनय क्षेत्रातील सुरुवात काजलने कॉलेजमधून केली होती. त्यानंतर तिने मालिका विश्वात पदार्पण केलं. सध्या काजल स्टार प्रवाहावरच्या शुभविवाह या मालिकेत पाहायला मिळत आहे. या मालिकेत तिने मानसीची भूमिका साकारली आहे. याआधी तिने कुलस्वामिनी, काय घडलं त्या रात्री या मालिकेत काम केलं होतं. किशोरी अंबिये आणि त्यांची मुलगी काजल या दोघींनी कुलस्वामिनी या मालिकेत एकत्र काम केलं आहे. काजलने मराठीसह हिंदी मालिका विश्वातही स्वतःची ओळख निर्माण केली आहे. तर मंडळी, तुम्हाला या मायलेकीची जोडी आवडली का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.